हॅलो फ्रेंड्स, मी वंदना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत व्हॅनिला फ्लेवरचा एका पावाचा केक स्पॉन्ज कसा करायचा. हा केक स्पॉन्ज आपण OTGचा वापर न करता बनवत आहोत. कोणताही केक बनवताना सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे केकचा स्पॉन्ज, तो कसा बनवायचा. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत परफेक्ट केक स्पॉन्ज कसा बनवायचा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा केक स्पॉन्ज कधीच बिघडणार नाही. तुमचा सुद्धा केक अशा पद्धतीने हात लावल्यानंतर ओला होतो का, किंवा हा स्पॉन्ज तुमच्या हाताला चिकट लागतो का, किंवा या केकला मधल्या भागामध्ये खड्डा पडतो का? कधी कधी केकच्या लेअर कट करत असताना खूप जास्त क्रम्स निघतात किंवा कधी कधी केक बेक करताना खालच्या साईडने करपतो. केक बेक करण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. साधारण 5 ते 6 लिटरचं हे पातेलं असेल. या पातेल्यामध्ये आपण एक लोखंडी स्टँड ठेवून घेतलेलं आहे. हे पातेलं आपण प्रीहीट करण्यासाठी इथे गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनटं आपल्याला हे पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. पातेलं प्रीहीट होईपर्यंत इथे आपण केकसाठी बॅटर बनवून घेऊया. सर्वात आधी आपल्याला रेडीमेड प्रीमिक्स घ्यायचं आहे, 100 ग्रॅम एवढं. सर्वात आधी आपण इथे एक केकचा टीन घेतलेला आहे. हा टीन 5 इंचाचा आहे आणि यामध्ये मी बटर पेपर टाकून घेतलेला आहे. बटर पेपर टाकल्यामुळे केक डिमोल्ड करायला फार जास्त वेळ लागत नाही. बटर पेपर टाकून घेतल्यानंतर आपल्याला तेलाने हा डबा छान असा ग्रीस करून घ्यायचा आहे. यामुळे केक स्पॉन्ज डब्याला चिटकून राहत नाही आणि लवकर बाहेर निघतो. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही साधं तेलाने सुद्धा हा डबा ग्रीस करू शकता. यामुळे सुद्धा तुमचा केक अलगद बाहेर निघेल आणि या टीनला चिटकणार नाही. आपला टीन रेडी झालेला आहे. सर्वात आधी इथे आपण 100 ग्रॅम इतकं प्रीमिक्स घेतलेलं आहे. हे इथे मी रेडीमेड प्रीमिक्स वापरलेला आहे. हा कप 200 mlचा आहे, म्हणून इथे मी 0.75 कप इतकं प्रीमिक्स वापरलेलं आहे. मला हे प्रीमिक्स 200 रुपये किलो या रेटमध्ये मिळालेलं आहे. इथे मी पल्सबेरी कंपनीचं प्रीमिक्स वापरलेलं आहे. या प्रीमिक्समध्ये आपण 1 टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल आपण भाजीसाठी वापरतो, अगदी तेच तेल मी इथे वापरलेलं आहे. इथे केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं करून आपल्याला बॅटर भिजवून घ्यायचं आहे.
आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये इसेन्ससुद्धा टाकू शकता. मी इथे व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. यामुळे या स्पॉन्जला अतिशय छान अशी टेस्ट येते. ज्या फ्लेवरचा तुम्हाला केक बनवायचा आहे त्याच फ्लेवरचं इसेन्स इथे तुम्हाला टाकायचं आहे. केकचं बॅटर बनवत असताना एकदा खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जर पाणी जास्त झालं तर तुमचा केक छान असा फुगणार नाही आणि पाणी कमी झालं तर तुमच्या केक स्पॉन्जला तडा जाऊ शकतो किंवा तो मध्येच ब्रेक होऊ शकतो. एक पावाचा केक बनवण्यासाठी आपल्याला 1 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. यामुळे केकचे क्रम्स जास्त निघत नाही. जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही याऐवजी कुकरचा डबासुद्धा वापरू शकता. बघा, आपण तयार केलेलं बॅटर अतिशय स्मूथ असं तयार झालेलं आहे आणि बॅटर भिजवत असताना एका साईडनेच फेटून घ्यायचं आहे. तयार झालेलं बॅटर आपण केकच्या टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. या टीनमध्ये आपण बॅटर टाकून घेतल्यानंतर हा डबा आपल्याला 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये असलेली एअर बबल बाहेर निघतात आणि आपला केक सर्व बाजूंनी एकसारखा फुगतो. जर तुम्ही हा डबा टॅप केला नाही तर तुमच्या केकला डोम शेप येतो. आपण प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये हा केकचा टीन ठेवून घेऊया. हे पातेलं गरम आहे म्हणून काळजीपूर्वक ठेवायचं आहे. केक व्यवस्थित ठेवायचा, मधोमध ठेवायचा. एकदा केक बेक करायला ठेवल्यानंतर त्याला पुन्हा पुन्हा उघडून पाहायचं नाही, यामुळे तुमचा केक व्यवस्थित फुगणार नाही. आता आपण 30 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून हा केक बेक करून घेऊया. जास्तीत जास्त 30 मिनिटं आणि कमीत कमी 20 मिनिटांमध्ये हा केक बेक होऊन तयार होईल. केकच्या काठाने ब्राऊन रंग आला की समजून घ्यायचं आपला केक छान असा बेक झालेला आहे. केक बेक झालेला आहे की नाही यासाठी यामध्ये सुरी आपल्याला टाकून बघायची आहे. आपण घातलेली सुरी अतिशय क्लीन निघाली आहे, म्हणजे आपला केक छान असा बेक झालेला आहे. केक बेक झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा टीन आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. एकदा केक बेक झाल्यानंतर तो केक त्या पातेल्यामध्ये ठेवायचा नाही, यामुळे तुमचा केक वरच्या बाजूनी खाली दबू शकतो.
किंवा तुमच्या केकला खड्डासुद्धा पडू शकतो. म्हणूनच हा केक बेक झाल्यानंतर आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता हा केक आपण थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. एखाद्या सुती कापडाने हा केक आपल्याला झाकून ठेवायचा आहे, यामुळे वरची साईड कडक होत नाही. बघा, अशा पद्धतीने अर्ध्या तासानंतर हा केक थंड झालेला आहे. हा केक सुरीच्या मदतीने आपल्याला सर्वात आधी मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी हा केक मोकळा करून घेत आहे. केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय या टीनमधून काढायचा नाही, यामुळे तुमचा केक अतिशय छान असा बाहेर निघतो आणि याचे क्रम्स खूप कमी निघतात. बघा, अशा पद्धतीने आपला केक बेक झालेला आहे. OTGचा वापर न करता अतिशय साध्या पद्धतीने पातेल्यामध्ये आपण हा केक बेक केलेला आहे. वरच्या साईडने थोडासुद्धा चिकट नाही आणि हा केक अतिशय छान असा फुगलेला आहे आणि हा स्पॉन्जसुद्धा मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. आता या केक स्पॉन्जचे आपण लेअर करणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगाल. आता या केकचे आपण लेअर करणार आहोत. सर्वात आधी चाकूच्या मदतीने आपण या केकला खाचा करून घेऊया आणि या खाच्यामध्येच आपल्याला दोरा अडकवून घ्यायचा आहे. दोरा अडकवून आपल्याला हा दोरा उलट्या साईडने ओढून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यामुळे सुद्धा तुमचा केक दोन्ही बाजूंनी एकसारखा कट होतो किंवा हा केक तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा कट करू शकता. हा केक पावाचा असल्यामुळे इथे फक्त मी 2च लेअर केलेले आहेत. अर्धा किलोचा केक असेल तर तुम्हाला 3 लेअर करायचे आहे. तुम्हाला आवडेल ती पद्धती तुम्ही वापरू शकता. बघा, केक कट केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की केकला किती छान अशी जाळी आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बेसिक केक स्पॉन्ज कसा करायचा हे शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.